नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता इकडे आजी, अधिपती आणि चारुहास हे घरी येणार असतात. म्हणूनच आता इकडे भुवनेश्वरी खूपच मोठा प्लॅन करते. म्हणजेच आता ती फारच फुलांनी खूप स्वागत करण्यासाठी खूप मोठी तयारी केलेली असते. म्हणजेच आता स्वागत कुणाचं की ते आता चारुहास अधिपतीला दाखवण्यासाठी लिहिलेलं असतं की welcome सुनबाई. म्हणजेच आता तिला नको वाटायला, त्यांना नको वाटायला की आता भुवनेश्वरीनेच घराबाहेर काढलेलं आहे. तर आता ती यासाठी खूपच मोठा हा प्लॅन करत असते. पण आता इकडे अधिपती आणि चारुहास घरी आलेले असतात. त्यांना समजतं, म्हणजेच आता चारुहासला समजतं की हिने काहीतरी केलेलं आहे. इकडे आता अक्षरा ही फार परेशान असते. ती आणि बाबा हे एका पार्कमध्ये बसलेले असतात. अक्षराला चक्कर येते. पण आता अक्षरा इकडे बाबा हे एक रिक्षा पाहण्यासाठी जातात. अक्षराला तेवढ्यातच फोन येतो. अक्षराला तो म्हणत असतो, ओळख बरं अक्षू, मी कोण आहे ते. तर आता अक्षरा म्हणत असते, मॅड. तर आता तो लगेच म्हणतो, मागे वळून बघ. अक्षरा पाठीमागे ओळायला जाते तर तिला आता तो नाही पण तिथे नंदू दिसतो. तर मित्रांनो, अक्षराला तेवढ्यातच चक्कर येते आणि तो अक्षराला हात लावतो. म्हणजेच आता अक्षराला उचलून घेतो. खरं तर त्याचं नाव अंश असतं. आता अधिपतीही तिथे आलेला असतो. पण आता अंशच्या मिठीमध्ये अक्षराला पाहून अधिपतीला फार वाईट वाटतं. अधिपतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. अधिपती पाठीमागे लगेच फिरतो. बास, आता नाही. इकडे आता बाबा हे रिक्षा घेऊन आलेले असतात. आता अंशही अक्षराला रिक्षामध्ये बसवतो. तो म्हणत असतो, अक्षरा, अगं अक्षू उठ ना, तुला काय झालंय? पण आता हे अधिपतीने पाहिलेलं नसतं. बाबाही त्यातच बसतात. दोघेही तिघेही हॉस्पिटलमध्ये जाऊ लागतात. तर आता इकडे अधिपतीला फार वाईट वाटलेलं असतं की खरंच इराबाईने जे सांगितलं ते खरंच सगळं सत्य होतं. अक्षरा आता त्यांच्या जीवनामध्ये खुश आहे. त्यांना मी नको होतो आणि आता त्यांचा मित्र तो आलेला आहे. आता मला म्हणजेच आता माझी गरज नाही अक्षराला, मला असं वाटतंय. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार पुढील भागामध्ये नक्की बघू.